नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी ankush patil shri chatrapati academy पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. ज्याप्रमाणे एम बी बी एसच्या विद्यार्थ्यांना आपला कोर्स पूर्ण झाल्यानंतर next exam द्यावी लागणार अशी चर्चा संपूर्ण देशभरात सुरू आहे, अगदी त्याचप्रमाणे आयुष कोर्सेस ज्याच्यामध्ये B M S, B H M S, B U M एसचा समावेश आहे. आता आयुष कोर्सेस करणाऱ्या विद्यार्थ्यांनासुद्धा आपला पूर्ण डिग्री कोर्स कंप्लीट झाल्यानंतर नेक्स्ट एक्झामला सामोरे जावं लागणार आहे, अशा प्रकारची चर्चा आता सगळीकडे चालू आहे. त्याला बी एम एसचे काही विद्यार्थी विरोध करतानाही आपल्याला दिसत आहेत. तर हे संपूर्ण प्रकरण काय आहे त्याबद्दल आपण डिटेल डिस्कशन आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, दोन वर्षापासून एम बी बी एस झाल्यानंतर विद्यार्थ्यांना नीटच्या सारखीच next exam लायसन मिळवण्यासाठी next exam द्यावी लागणार अशा चर्चा, तशा प्रकारचं गॅजेट आपण पाहिलेलं होतं. आता चर्चा आहे आयुष कोर्सेस. मी अगोदरच सांगितल्याप्रमाणे ज्याच्यामध्ये बी एम एस करणारे विद्यार्थी, बी एच एम एस करणारे विद्यार्थी आणि बी यू एम एस करणाऱ्या विद्यार्थ्यांचा समावेश आहे. याही विद्यार्थ्यांना next exam द्यावी लागणार का अशा प्रकारच्या चर्चा सध्या सुरू आहेत. तशा प्रकारचे काही गॅजेटही आत्ता विद्यार्थ्यांकडे पोहोचत आहेत. बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी याबद्दल आमच्याकडे विचारणा केली, त्यामुळे आपण हा व्हिडिओ डिटेलमध्ये बनवणार आहोत. काय आहे गॅजेट, कशा प्रकारे गॅजेटमधील नियम आहेत, त्या संपूर्ण याच्यावर प्रकरणावर आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओचा विषय आहे नॅशनल एक्झिट टेस्ट अर्थात next for Ayush student question mark, म्हणजेच B M S, B H M S, B U M S कोर्सेसला admission घेणाऱ्या विद्यार्थ्यांना संपूर्ण कोर्स झाल्यानंतर लायसन मिळवण्यासाठी next exam द्यावी लागणार का, याविषयी आता आपण पाहूयात. आयुष कोर्सेसमध्ये कोणकोणत्या कोर्सेसचा समावेश आहे ते आपण सर्वप्रथम पाहूयात. आयुषमध्ये विशेषतः B M S, B H M S आणि बी यू एम एस करणाऱ्या विद्यार्थ्यांचा समावेश आहे. मग तो विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये बी एम एसला ॲडमिशन घेतला असेल किंवा कर्नाटकामध्ये ॲडमिशन झाला असेल किंवा मध्य प्रदेशमध्ये ॲडमिशन झाला असेल किंवा संपूर्ण देशभरामध्ये ज्या कोणत्या स्टेटमध्ये विद्यार्थी आयुष कोर्सेसचा सिलेबसला ॲडमिशन घेतलेला आहे अशा विद्यार्थ्यांसाठी ही चर्चा सध्या सुरू आहे. बऱ्याचशा यूट्यूब चॅनलला जर तुम्ही पाहिलेलं असेल, विशेषतः हिंदी यूट्यूब चॅनल जे आहेत त्यावर ही चर्चा आपल्याला पाहताना त्या ठिकाणी घडताना आपल्याला पाहायला मिळते. त्या यूट्यूब चॅनलमध्ये बऱ्याच यूट्यूब चॅनलमध्ये वीस डिसेंबर दोन हजार तेवीस भारत सरकारचं एक गॅजेट याच्या संदर्भात ते चर्चा करताना आपल्याला पाहायला मिळतात की भारत सरकारमार्फत एक गॅजेट आलेलं आहे, एन सी I S एमनी ते प्रकाशित केलेलं आहे. त्या गॅजेटनुसार आयुष कोर्सेसच्या विद्यार्थ्यांनासुद्धा next exam द्यावी लागेल असं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. ते गॅजेटसुद्धा मी पाहिलेलं आहे, परंतु सध्या N C I S M G आहे म्हणजेच ह्या संपूर्ण कोर्सेसवर नियंत्रण ठेवणारी जी बॉडी आहे National Commission for Indian System of Medicine यांची वेबसाईट पाहिलं तर अशा प्रकारचं कुठलंही गॅजेट त्या ठिकाणी आपल्याला सध्या तरी पाहायला मिळत नाही. तर गॅजेट आपल्याला कुठं पाहायला मिळते? तर गॅजेट एन सी I S एमच्या वेबसाईटवर तर सध्या अवेलेबल नाही. तर गॅजेट आपल्याला पाहायला मिळते नॅशनल होमिओपॅथी कमिशनच्या वेबसाईटवर. जर तुम्ही गेलात त्या ठिकाणी एक गॅजेट प्रकाशित झालेलं आहे. कधी प्रकाशित झालेलं आहे? बावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसचं ते गॅजेट आहे. या गॅजेटची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. त्याचबरोबर श्री छत्रपती अकॅडमी पुणेमार्फत एक ऑनलाईन ॲप्लिकेशनसुद्धा आम्ही लॉन्च केलेलं आहे. अशाच प्रकारची माहिती, मेडिकल फील्ड संदर्भातली माहिती त्या ॲपमार्फत विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या वेबसाईटवर प्रकाशित होणारे जे काही गॅजेट आहेत, नोटीस आहेत, स्कॉलरशिपची इन्फॉर्मेशन आहे ते एकाच ठिकाणी मिळावी यासाठी श्री छत्रपती अकॅडमीचं पुणेचं एक ऑनलाईन ॲप्लिकेशन आपण लॉन्च केलेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अद्याप आमचं ॲप्लिकेशन डाउनलोड केलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ॲपची लिंक दिली गेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशनसुद्धा डाउनलोड करून घेऊ शकता. त्या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळे अपडेट्स त्या ठिकाणी पाहायला मिळतील. तर विषयावर परत येऊयात की नॅशनल होमिओपॅथी कमिशनच्या वेबसाईटवर जे गॅजेट बावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी प्रकाशित झालेलं आहे त्या गॅजेटच्या पेज नंबर चौदावर जर आपण बघितलं त्यामध्ये पॉईंट नंबर तेरा या ठिकाणी मात्र नेक्स्ट एक्झामचा उल्लेख असलेला आपल्याला पाहायला मिळतो. याचाच अर्थ भारत सरकार आयुष कोर्सेस करणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा next exam द्यावी लागणार अशा प्रकारचं कंपल्शन येणाऱ्या काळामध्ये करू शकतं. एन सी एमच्या एन सी I S एमच्या वेबसाईटवर अद्याप हे गॅजेट नाही आहे. ते गॅजेट आल्यानंतर त्याविषयी एक सेपरेट व्हिडिओ त्या ठिकाणी बनवू शकतो. पण नॅशनल होमिओपॅथी कमिशनच्या वेबसाईटवर एक गॅजेट पाहायला मिळतं. त्या गॅजेटच्या पेज नंबर चौदा पॉईंट नंबर तेरा त्या ठिकाणी नेक्स्ट एक्झामचा उल्लेख आपल्याला पाहायला मिळतो. नेक्स्ट एक्झाम कशासाठी घेणार भारत सरकार किंवा आयुष मंत्रालय किंवा एन सी I S M मार्फत नेक्स्ट एक्झाम आयुषच्या विद्यार्थ्यांना कशासाठी द्यावी लागणार, त्याची कारणंसुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. पहिलं महत्त्वाचं कारण आहे licence to practice as medical practitioner. Medical practitioner म्हणून संपूर्ण कोर्स कंप्लीट झाल्यानंतर मेडिकल प्रॅक्टिशनर म्हणून प्रॅक्टिस करण्याचं लायसन मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांना ही नेक्स्ट एक्झाम हे एक फिल्टर आहे. विद्यार्थ्यांचं संपूर्ण एक्झाम झाल्यानंतर विद्यार्थ्याचं नॉलेज, क्लिनिकल नॉलेज चेक करण्यासाठीचे एक फिल्टर आपण म्हणू शकतो. ती एक्झाम पास झाल्यानंतरच विद्यार्थ्यांना मेडिकल प्रॅक्टिशनर हे लायसन मिळू शकतं. दुसरं आहे enrolment in the state register and national register medical practitioner. म्हणजे स्टेट रजिस्टर आहे आणि नॅशनल रजिस्टर म्हणजे विद्यार्थ्यांचा संपूर्ण कोर्स एखादा कंप्लीट झाल्यानंतर विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन नंबर मिळत असतो. स्टेट रजिस्टर आणि नॅशनल रजिस्टरमध्ये विद्यार्थ्यांना जर आपलं रजिस्ट्रेशन करायचं आहे मेडिकल प्रॅक्टिशनर म्हणून तर त्या विद्यार्थ्याला नॅशनल एक्झिट टेस्टमधून पास व्हावंच लागेल. अशा प्रकारचं ह्या नेक्स्टचे दोन उद्देश आहेत. आता नेक्स्ट एक्झामसाठी कोणते विद्यार्थी इलिजिबल आहेत, नेक्स्ट एक्झामचा पॅटर्न कशा प्रकारे असणार आहे, नेक्स्ट एक्झामचे अटेम्प्ट्स विद्यार्थी किती वेळा next exam देऊ शकतात आणि कोणत्या बॅचपासून next exam चालू होणार आहे, म्हणजे दोन हजार बावीसपासूनच्या विद्यार्थ्यांना ती लागू होणार आहे का यावर्षी ॲडमिशन म्हणजे विशेषतः अकॅडमिक इयर दोन हजार तेवीसच्या काउन्सिलिंग प्रक्रियेमधून ॲडमिशन झालेल्या विद्यार्थ्यांच्या बॅचपासून ती लागू होणार आहे किंवा दोन हजार वीसपासून जे विद्यार्थी ॲडमिशन घेतलेले आहेत त्यांना लागू होणार आहे. या प्रकारचं जे काही क्लॅरिफिकेशन आहे ते आपल्याला एन सी I S एमच्या वेबसाईटवर जेव्हा हे गॅजेट प्रकाशित होईल त्यावेळेस कळू शकतं किंवा तशा प्रकारच्या नोटीस इतर वेबसाईटवर, शासकीय वेबसाईटवर येतील त्यावेळेस आपल्याला हे कळू शकतं. परंतु नेक्स्ट एक्झामचा जे उल्लेख आहे होमिओपॅथी कोर्सेसला ऑथॉरिटी ज्यांच्याकडे आहे होमिओपॅथी कोर्सेसची, नॅशनल होमिओपॅथी कमिशनच्या वेबसाईटवर जे गॅजेट आहे त्यामध्ये नेक्स्ट एक्झामचा उल्लेख आहे. याचाच अर्थ आयुषचे जे विद्यार्थी आहेत यांच्यापुढे सुद्धा आता next exam येऊ घातलेली आहे. तशा प्रकारचा विचार तरी सध्या भारत सरकार करत आहे असं म्हणायला हरकत नाही. ज्या विद्यार्थ्यांना हे गॅजेट वाचायचं असेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे, त्याचबरोबर आमच्या ॲपमध्ये सुद्धा त्याची लिंक आम्ही देऊ, त्या ठिकाणी तुम्ही लिंकवर क्लिक करून ते गॅजेट डाउनलोड करू शकता. त्या गॅजेटच्या पेज नंबर चौदा पॉईंट नंबर तेरा जर तुम्ही पाहिलं त्या ठिकाणी तुम्हाला नेक्स्ट एक्झामविषयी थोडीशी माहिती आपल्याला त्या ठिकाणी मिळते. next exam कशा प्रकारे होणार आहे, नेक्स्ट एक्झामचा पॅटर्न कशा प्रकारे असणार आहे, सिलेबस काय असणार आहे, विद्यार्थी किती अटेम्प्ट नेक्स्ट एक्झामच्या देऊ शकतो आणि कोणत्या बॅचच्या विद्यार्थ्यांना ते लागू होतं याविषयीची जी माहिती आहे ती आपण गॅजेट संपूर्ण वाचल्यानंतर किंवा त्यातून एखादी नोटीस आल्यानंतर आपण ती सांगू शकतो. येणाऱ्या काळामध्ये आपण याच्यावर सुद्धा व्हिडिओ बनवणार आहोत कशा प्रकारे next exam कंडक्ट केली जाण्याची शक्यता आहे. परंतु अगोदर जी चर्चा होती एम बी बी एसच्या विद्यार्थ्यांनाच next exam द्यावी लागणार आहे, ती चर्चा आता आयुष कोर्सेस करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा पाहायला मिळतं. त्याचं प्रमाण आपल्याला नॅशनल होमिओपॅथी कमिशनच्या वेबसाईटवर आलेल्या एका गॅजेटमधून पाहायला मिळतं. तुर्तास आपण आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.